रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यमंत्री अदिती तटकरे आणि आमदार अनिकेत तटकरे यांच्या सहकार्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष sandesh shewale यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे तालुक्यात विविध विकास कामांचा झंझावात सुरू असून दिनांक 12 जानेवारी रोजी ग्रुप ग्रामपंचायत चिवे हद्दीतील मजरे जांभुळपाडा येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचे तालुका अध्यक्ष sandesh shewale यांच्या शुभहस्ते व ग्रामस्थांच्या उपस्थितीत भूमिपूजन करून शुभारंभ करण्यात आले. यावेळी चिवे ग्रामपंचायतीचे सरपंच रोहिदास सीताराम साजेकर, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच तसेच मजरे जांभुळपाडा येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, मंत्री आदिती तटकरे तसेच सर्वांचेच लाडके दमदार आमदार सन्माननीय अनिकेतभाई तटकरे यांच्या सहकार्याने सुधागड तालुक्यामध्ये बरीच विकास कामे मंजूर झाली. त्यामधीलच बऱ्याच वर्ष रखडलेला आपला हा स्मशानभूमीचा रस्ता मजरे जांभुळपाडा येथील हा देखील मंजूर झाला. खरोखर आनंद वाटतं की या सगळ्या विकास कामाची जी सुरुवात झाली त्याचा आज नारळ फोडून आपण या मजरे जांभुळपाडा स्मशान रस्त्याचं भूमिपूजन सोहळा पार पाडला. या सोहळ्याच्या निमित्ताने येथे उपस्थित असणारे या ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय रोहिदाजी साजेकर साहेब, सर्व त्यांच्या उपस्थित सोबत असणारे सर्व ग्रामस्थ, सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य नागेश साजेकर, आमचे सहकारी किरण साजेकर यांनी या कामासाठी मला सुचवलं होतं. निश्चितपणे रोहिदाजी साजेकर साहेब, आपण आता जे स्मशानभूमीचं सुशोभीकरणाबद्दल बोललात ते देखील काम आपण तटकरे साहेबांच्या सहकार्याने निश्चितपणे पूर्ण करू असं या ठिकाणी तुम्हाला मी आश्वासन देतो. किरण साजेकर या निमित्ताने ते सांगू इच्छितो तुम्हाला की सुधागड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील इथले स्थानिक नेते हे वेगळ्या पक्षात गेले, परंतु ह्या कामाच्या भूमिपूजनाच्या सोहळ्यातून आपल्याला हे सिद्ध होतं आहे की स्थानिक नेते गेल्याने आपली विकास कामं थांबत नाहीत, कारण तटकरे साहेबांसारखा एक मोठा आधार आपल्यासोबत आहे. निश्चितपणे या गावासाठी आपण अधिकाधिक अजून विकास कामे कशी करता येतील यासाठी प्रयत्न करू. तुमचं सर्वांचं सहकार्य आणि प्रेम माझ्यासोबत असंच राहू द्या असे श्री बलाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.